अल्पवयीन मुलीला त्रास देणाऱ्या व विनयभंग करणाऱ्या आरोपीस तात्काळ अटक, 20 तासात तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल. लातूर शहरातील गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत अल्पवयीन मुलीच्या छेडछाडीचा गंभीर प्रकार घडल्याची तक्रार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी प्राप्त झाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता लातूर पोलिसांनी त्वरित, काटेकोर व संवेदी भूमिकेतून गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी कारवाई करून आरोपीस अटक केली व केवळ 20 तासांच्या अल्पावधीतच तपास पूर्ण करून आरोपपत्र दाखल करण्याचे उल्लेखनीय कार्य पार पाडले आहे. पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 17/11/2025 रोजी दुपारी साधारण 2:30 वाजता आरोपी इस्राईल कलीम पठाण, वय 27 वर्ष, राहणार गौसपुरा, लातूर हा फिर्यादीच्या घरात अनधिकृतरित्या शिरला व पीडित मुलीस जबरदस्ती करून हात धरून विनयभंग केला. तसेच यापूर्वीही आरोपीने पीडित मुलीला वारंवार पाठलाग केला होता. तिच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा दिल्या होत्या. पीडित मुलीला व तिच्या कुटुंबियांना वाढत्या त्रासामुळे मानसिक दबाव निर्माण झाला होता. तक्रार प्राप्त झाल्यानंतर प्रकरण अत्यंत संवेदनशील मानून त्वरित गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद होताच पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी घटनेचा आढावा घेऊन त्वरित कारवाईचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीर सिंग साळवे यांच्या मार्गदर्शनात गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांनी तातडीने दोन स्वतंत्र शोध पथके तयार केली. त्या पथकांनी आरोपीची रहिवास व हालचालींची गुप्त माहिती गोळा केली. संभाव्य ठिकाणांची पाहणी करून आरोपी इस्राईल कलीम पठाण यास स्थानिक पथकाने ताब्यात घेतले. आरोपीस ताब्यात घेऊन कायदेशीर अटक प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश चित्ते यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात तत्परतेने तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावा संकलित करून आरोपीसह आवश्यक कागदपत्रांसह माननीय न्यायालयात आरोपपत्र सादर करण्यात आले. वरील सर्व प्रक्रिया अत्यंत बारकाईने पार पाडून केवळ 20 तासात तपास पूर्ण करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.